तर मित्रांनो बघा, 50 फुटी हातेर आणलं बरं का इकडं. आणि आज फायनली विहीर धरली बघा. पूनमनं पूजा करून घेतली. आमचं मामा बघा नारळ वाढवायला लागली आता.
नको, ह्याच्यावर नको दाखवू मला. हलल ती.
नाही हलत नाही ती. धरली बघा एकदाशी. लय स्वप्न होतं विहीर असावा आपली. समायक राड्यात निम आयुष्य गेलं तुम्हाला सांगतो.
वाजवा की टाळ्या.
टाळ्या वाजवा गेला का ना?
नामगडा सगळ्या.
हा, नाम वडा नाम. दादासाहेब वड की नाम लागा. काय लागा?
तेच घ्या नुसतं त्याची.
वडा नाम. मशीन बघा मोठी आहे, मोठी आहे बघा.
निघा ना.
त्याला खाया लागतं रोज किलो ना. हे असं टुचू टुचू करून निघते बी ते. लागोरी म्हणाव पाणी, नुसतं नारळ फोडू नको.
लागेल की त्याला, कळ ना का देवाला.
मग काय, लय कष्टाने मानारी चाललंय.
नारळ वाटायला सगळं.
दक्षिणा ठेवून इकडे ये माझ्याकडे.
दक्षिणा बा.
आणचा आणले नाही घरात तो.
ते हिर पाडल्यावर असतंय ना?
सुरुवातीलाच असतंय.
नाही आणलं. किती आणायचं? 101 रुपये.
101 कुठं आणलाय?
11 रुपये.
हे असं बोलल्यानंतर हे असं होते घोटाळा.
बरं, आणचा आणचा.
मला काय कळतंय काय यातलं?
सहकुशीने ठेवल्यावर सहकुशीने लागतं पाणी. अडवायचं नसतं, हाय का नाही?
हम्म.
दादा, होय दादा.
तुम्ही सगळे थांबा एक मिनिट.
हम्म?
सगळे थांबा एक मिनिट, मला नुसतं एक 2-3 सेकंद एक व्हिडिओ काढायचा फक्त.
होय, बर.
नंतर रिंगा नागपूर काढतो मी.
बर बर.
आकलंय की रिंगण?
मशीन फिरणार आता हो.
अरे.
मशीन फिरणार.
अजून एक आहे, मशीन मध्ये घेऊन गोल फिरवायचे.
आहे पण त्याला
होय, मशीन फिरवायची आहे का?
त्यांना घरचा.
रील काढ एकला.
रील काढायला चालू आहे.
झाली, काढली की मगाशी.
तर बघा, रिंगण आखलं बघा फायनली आपल्या विहिरीचं. गोल रिंगण आखलं बघा. कसं फिरते गार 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 नुसतं. अंतर कमी येऊ देऊ नका फक्त ना, असं फिरवून फिरवून घ्या चला आत डोबळा मारून. जर एक एक अर्धा फूट जरी कमी आलं तर मी सरळ सांगणार आहे बघा.
नाही येत, नाही येत.
हा, जास्त एक फुटभर जास्त द्या.
100%.
हा. झाली झाली, रिंगाणा आखलं.
बस, आज जायला लागली माती. मी पहिल्यांदाच बघते.
हा? होय. चालू केलं बघा, बकेट लावलं. ए, त्याला माती सेपरेट राहू दे म्हणा एका ठिकाणी बरं का. माती उही करू नका पुन्हा, मुरम बिरम काय असला पुन्हा. हा, राहू दे तिथं. पेपर तिकडे टाकला येते तिकडं. हा, ती पेपरने काढा, या पेपरने काढली का तर द्यायची ढकलून माती.
भरलं होतं का?
हा? नाही नाही, ते नाही पेपरने पण ते माती टाकल्या का त्यातलं पलीकडे भरलं या.
हे नाही भरलं.
ही तालकांड होतं पहिलं. इथं टेकाड होतं, टेकाड दाबले पलीकडे.
राहू दे की. लागलं रे बाबा खाली पाच.
काय म्हणते?
संपूर्ण मशीन दिसते इकडून.
एका जाग्याला ढीग असू त्याला म्हणा, सगळी टाकू नको म्हणावं, ते सगळी टाका लागले.
आंध्रात होता तिथं.
हा. हा, ते टेकाडच होत तकडे टेकाड दाबलं माती हिथं लई निघली असती. तिथं तालखांडा आहे. पाच रिंग 5-6 फुटी मार लागलं मोरम खाली हळद. धर बाबा, कसं ठेवलंय तसं असं द्या ड्रायव्हरला दक्षिणा आपली 501 रुपये आपली.
त्याला द्यायचं होतं ना. दोन नको दे रुपये माघार.
असू दे, असू दे.
ए, हे करता बा, हे कर, मजा करते.
हाय हाय, 501 रुपयाची पार्टी आहे म्हणा तुला. <laughs>
एक रुपया, एक रुपया.
ड्रायव्हरला 1 रुपये, 500 रुपये नोटेला. असू दे दक्षिणा.
हा, त्या दक्षिण अजून असं लय होणार आहे, एवढं सुरुवात झाली.
तुम्ही पण म्हण, तुम्ही पण पुन्हा म्हणणार त्याच्या आईला चिंकाटानं 100 रुपये ठेवल्या.
आता आताही करा, आता मोजून घ्या म्हणा किती भरते बा. 27 भरणार आहे.
किरण पाहिजे होता.
पाहिजे उद्या करू उद्या.
हिर पाडायला का, पण ही हिर माझ्या नावा आली पाहिजे.
चला.
तुम्ही माझ्या रानात टाकायला लागले, एवढं ध्यानात ठेवा.
बर बर बर.
तुम्ही हाय बघा, कागद करून घ्या तेवढा.
बर, हाय ती मामा, हाय ती मध्येच ती.
मध्येच तरी माझ्या नावावर झाली पाहिजे विहीर.
हाय हाय.
भाऊ काहीच नाही.
बर, विहीर समाय काय नाही पैसे.
काहीच नाही, नाही, फक्त माझ्या नावावर झाली पाहिजे.
बर, बघू पुढच्या पुढं.
पुढच्या पुढे नाही, आता. हा, बंद करा.
ए, तुम्ही चालू करा, बंद बिंद नाही तसं सिस्टीम.
करायला लावेल मी.
नाही नाही.
तुम्हाला काय वाटतं, माझ्यात ताकद नाही मी?
तसलं सिस्टीम नाही काय दोघात. अ चालू मी जोपर्यंत म्हणत नाही बंद तोपर्यंत अजिबात एखादा आलं तर ढकलून द्या. <coughs> या. रा रा, काय अडचण नाही.
तुम्हाला हे काय, माझं नाव करताय का नाही?
निमे पैसे द्यायचं, पैसे निमे द्यायचं, त्यात बसली तरी काय अर्थ. जाऊ दे तिकडे, माती पार्सल करा, काय नाही, मी हाय, तुम्ही भिवू नका, जाऊ दे तुम्ही.
जाऊ द्या, मला उचलून
उचलून न्या, तुम्ही भिवू नका, पुढचं निसतार तुम्ही, जाऊ दे तुम्ही. जाऊ दे की बकेट बेता बेता का तुम्ही, जाऊ दे, अजिबात भ्यायची नाही असलेच नाही.